नमस्कार. आज आपण पाहणार आहोत आपल्या मानेचे सूक्ष्म व्यायाम. सध्या आपल्या सर्वांचं काय झालंय की आपण सतत मोबाईलवरती, लॅपटॉपवरती असतो. सतत एकतर मान अशी नाहीतर अशी असते, त्यामुळे आपली मान जी आहे ती भयंकर दुखत राहते. अर्थात आपण आपली कामं सोडून जी मीडियावरची आहेत ती सोडून राहू शकत नाही. मग आपण काय करू शकतो बाबा, तर आपण मानेचे जे सूक्ष्म व्यायाम आहेत ते जर का आपण दररोजच्या आपल्या साधनेमध्ये, म्हणजे आपली जी एक्झरसाइजचं एक रुटीन असतं प्रत्येकाचं, तर त्याच्यामध्ये आपण त्याचा समावेश केला तर हे मानेचे विकार कमी व्हायला किंवा ते न होण्याकरता सुद्धा याचा उपयोग होऊ शकतो. तर आज आपण हलके फुलके सूक्ष्म व्यायाम बघूयात मानेचे, जे आपण नेहमी घरी करू शकता. अर्थात आपण खुर्चीवरही बसून करू शकता, खाली योगाच्या मॅटवर देखील बसून करू शकता. ज्या लोकांना खाली बसणं शक्य नाही, जे लोकांना पलंगावर बसू शकतात ते लोक तसे सुद्धा करू शकतात. खूप सूक्ष्म आहेत, हलके फुलके आहेत, तरी पण इफेक्टिव्ह आहेत. आता पहिले आपण मान आणि पाठ सरळ करून बसायचं आहे. श्वास घेत मान आपल्या राईटला वळवायची आहे आणि श्वास सोडत मान मध्यभागी आणायची आहे. आता आपण दुसरीकडे जाऊया. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत आपल्या डावीकडे जायचंय आणि श्वास घेत परत मध्यभागी यायचंय. हे आपण जे काउंट्स आहेत ते साधारण दहा ते दोन आपण सेट्स करू शकता. पुढचं आहे श्वास घेत आपण वरच्या दिशेला आकाशाकडे किंवा सिलिंगकडे म्हणता येईल तिथे बघायचं आहे. पूर्ण मान छानपैकी वर जाऊ दे. आपल्या बघा तुम्ही मानेला पण छान वाटतं आहे आणि हा जो गळ्याचा पुढचा भाग आहे त्याला पण छान स्ट्रेच होतो आहे. तर आता आपण श्वास घेत वर गेलेलो आहोत आणि श्वास सोडत हळूच मान मध्यभागी आणायची. आता इथे परत श्वास घ्यायचा आहे. श्वास घेतलाय मी आणि श्वास सोडत मान हळूहळू खाली, म्हणजे आपली जी हनवटी आहे ती आपल्या चेस्ट रिजनकडे खाली अशी आणायची. आपल्या मागच्या मानेला छान वाटतंय, म्हणजे गळा पुढचा आणि मान मागची. आणि श्वास घेत परत पुढे यायचं आहे. पुढे म्हणजे सरळ बघायचं आहे. रिलॅक्स.
सर्व जे व्यायाम आहेत ते आपण हळूहळू आणि आपल्या अवेअरनेसनुसार, आपल्याला प्रत्येक वेळी आपल्या श्वासाचा अवेअरनेस पाहिजे आणि मुवमेंट्सचा सुद्धा अवेअरनेस पाहिजे. अशी गडबड गडबड हे असं करून त्याचा फायदा होणार नाही. जर का तुम्ही गडबड केलीत तर तुम्हाला चक्कर यायची शक्यता आहे. त्याच्यामुळे शांत गतीने, संथ गतीने आणि अवेअरनेस, आपण जी ॲक्टिव्हिटी करतोय त्याचं जे आपल्याला म्हणता येईल लक्ष देणं आहे, तर लक्षपूर्वक ते केलं तर त्याचा फायदा जास्त छान होऊ शकतो. तर आता आपण पहिले पाहिलेलं आहे, राईटला घ्यायचं, लेफ्टला घ्यायचं, वरती बघायचं आणि खाली बघायचं. आता अजून एक बघूयात, आपला जो उजवा कान आहे तो जास्तीत जास्त आपल्या खांद्याकडे असा आणायचा. खांदे असे उचलायचे नाहीये, दोन्ही खांदे उचलायचे नाही किंवा एक खांदा पण उचलायचा नाहीये. दोन्ही खांदे आपण छान खाली ठेवणार आहोत. जेवढे आपण खांदे खाली घेऊ दोन्ही, तेवढं बघा या डावीकडे, आता म्हणजे माझी मान उजवीकडे आहे तर डावीकडे आपला छान प्रकार प्रकारे स्ट्रेच मिळतो आहे. आणि शांतपणे सेंटरला यायचे. तसंच आता श्वास घेऊयात आपण आणि श्वास सोडत मान आपल्या डावीकडे, म्हणजे आपला जो डावा कान आहे तो छानपैकी आपल्या खांद्याकडे. जेवढे आपण खांदे रिलॅक्स करू तेवढं आपल्या साईड्सला खूप छान पद्धतीने स्ट्रेच मिळतो आहे. आणि स्लोली सेंटरला यायचं. आता तुम्ही ह्या साईडला जाऊन नुसते काउंट समजा दहा काउंट्स होल्ड करू शकता किंवा एकदा असं करू शकता, मग सेंटरला यायचं आणि मग असं देखील करू शकता. जर का होल्ड करायचं जे मी म्हणते ते कसं आहे, तर हे असं खाली जायचं, आपण इथे नंबर काउंट करायचे वन टू थ्री फोर असे आपण दहा वेळा काउंट्स करू शकतो. दहा सेकंड्स नंतर आपण शांतपणे मध्ये यायचं, परत इथे श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत आपण आरामामध्ये डावीकडे जायचं, परत आपण दहा काउंट्स होल्ड करायचं आणि परत शांतपणे सेंटरला यायचं. तर हे तुम्ही जर का तीन प्रकारचे जे एक्सरसाइज दाखवले मानेचे ते तुम्ही जर का दररोज केले तर तुम्हाला हळूहळू हळूहळू याचा इफेक्ट जाणवायला लागेल. तुमचे मानेचे मसल्स त्यांना स्ट्रेंथ येईल, ते स्ट्रॉंग होतील. तुमचं जर का दुखत असेल मान तर ती हळूहळू सुद्धा तुम्हाला बरे वाटायला लागेल. एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा जेव्हा आपण असं लॅपटॉपवर काम करत असतो किंवा खाली आपण आपल्या आयपॅडवर म्हणा किंवा मोबाईलवरती असतो, थोड्या थोड्या वेळानंतर मान सरळ केल्यानंतर जेव्हा आपण मान सरळ करू तर त्याच्यानंतर हे हलके फुलके जे मानेचे व्यायाम आहेत ते तुम्ही केले तर तुम्हाला माने तुमच्या मानेला खूप छान वाटेल.
ठीक आहे मंडळींनो, मला आशा आहे तुम्ही हे मानेचे व्यायाम करत राहाल आणि आपण परत लवकरच भेटू अजून जास्त मानेच्या व्यायामामध्ये. फक्त मानेचे नाही, डोळ्यांचे, आपल्या गालांचे, गळ्याचे, शोल्डर्सचे आणि खांद्याचे देखील. हळू आता ही आपली बिगनर आहे, आपण हळूहळू सुरू केलेली आहे आपली जर्नी किंवा आपला प्रवास आणि आपण तो पुढे नेत राहूयात. धन्यवाद.